काय दुपारी अकरा वाजता त्या वरती आल्या होत्या कामावर डबा घेऊन. अकरा वाजता डबा दिली आणि परत खाली आल्या आणि नदीवर कपडे धुवायला गेले. पाठीमागं काय झालं ते काय माहीत नाही.
तुम्हाला कधी माहिती मिळाली?
आम्हाला अडीच वाजता.
त्यानंतर पुढे काय केलं?
काय पुढे काय केलं, वर जरा एकीला धावणी होती, तशी उचलली आणि मी दवाखान्यात घेऊन गेलो दादरला.
पुढे काय केलं तुम्ही?
दादरच्या दरवाज्यात पाहिजे चढतो दवाखान्यात.
कशामुळे झालं असेल काय सांगू शकता?
काय सांगू शकत नाही.
पोलीस तपास सुरू आहे.
पोलीस तपास चालू आहे.
ला जो प्रकार त्या मुलींचा घडला नववीला ज्या त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, त्यांना आम्ही धीर दिलेला आहे. तुमचा पोलिसांचा तपास योग्य चाललेला आहे. काल डी वाय पी साहेबही गेले होते आणि रत्नागिरीनंही मॅडम आल्या होत्या, सूत्र वगैरे सगळे जाऊन तो सर्व तपास चालू आहे. ते जलद गतीने हा तपास व्हावा, ही गोष्ट भयानक आहे. अशा गोष्टी तालुक्यामध्ये काय झाल्या म्हणजे गरीब आहेत लोक. आम्ही त्यांना धीर देऊन आलेलो आहे, तुम्हाला विनंती करायला आलेलं आहे आम्ही की जलद जलद हा तपास आपण व्हावा आणि आमचा सगळ्यांचा तुमच्यावर विश्वास आहे की हा तपास लवकरात लवकर होईल, एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो.
चालेल. तो तुमच्या इच्छेप्रमाणे तपास व्यवस्थित होईल, त्याबद्दल काय टेन्शन नाही.
कारण मी समाज कल्याण विभागाचा सभापती म्हणून कामकाज बघत होतो. त्यावेळपासून जे दोन वर्ष मागची गेली त्याच्यामध्ये अनेकदा मी जिल्हा परिषदेवरती गेलो, पण तिथे अधिकारी वर्ग देखील थोडंसं कुठेतरी माहिती देताना मागे पुढं होतं आहे आणि त्याची डबल बिलं होत आहेत. तर डबल बिलांची होणारी सखोल चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई देखील होणं गरजेचं आहे. कारण हे जनतेच्या टॅक्समधून येणारे पैसे आहेत, जनतेचे पैसे आहेत, त्याच्यावर प्रशासक म्हणून बसलेली जिल्हा परिषदेवरती प्रशासक आहेत, त्यांच्यावरती कंट्रोल नसल्यामुळे होतं आहे का अशी मला फार मोठी शंका वाटते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.